मित्रांनो, एखाद्या सिनेमाचे प्रदर्शन जर सिनेमा तयार असूनही लांबत असेल तर सिनेमात नक्कीच काहीतरी गडबड आहे असं एक ट्रेड सर्कलमध्ये मानलं जातं सिनेमाच्या. आज प्रदर्शित झालेल्या योद्धा सिनेमाचे ट्रेलर जरी 2 आठवड्यांपूर्वी आले असले तरी हा सिनेमा जवळपास गेल्या वर्षीपासून प्रदर्शनास तयार होता. आधी गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यात तो प्रदर्शनासाठी घोषित केला गेला, त्यानंतर डिसेंबर महिना आला. या दोन्ही वेळेस सिनेमा पोस्टपोन झाला आणि अखेरीस आज म्हणजे 15 मार्चला योद्धा सिनेमागृहात झळकला आहे. ट्रेलर बघून विषयात काही नाविन्य नाहीये हे स्पष्ट झालं होतं, त्यामुळे खरं सांगायचं झाल्यास चित्रपटाकडून माझ्या तरी शून्य अपेक्षा होत्या. मग कसा आहे योद्धा, बोलूया. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी थोडक्यात, अगदी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे योद्धाचा. मित्रांनो, शेरशहा या सिनेमानंतर Karan Johar चे धर्मा प्रोडक्शन्स आणि अभिनेता Sidharth Malhotra पुन्हा एकवार भारत विरुद्ध पाकिस्तान थीमवरचा आणि वॉर झोनमधला ॲक्शन थ्रिलर घेऊन आले. कथा, पटकथा, संवाद या तिन्ही जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत सागर आंब्रे यांनी. तर सागर आंब्रे यांच्या या तीन जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत आणि दिग्दर्शनात सुद्धा सागर आंब्रेच आहेत, त्यांच्यासोबत पुष्कर ओझा सुद्धा आहे दिग्दर्शनात. कथेत दोन मुख्य प्रसंग आहेत आणि दोन्ही प्लेन हायजॅकचेच आहेत. कथेचा नायक आणि इंडियन आर्मीच्या स्पेशल टास्क फोर्सचा योद्धाचा वीर सिपाही, ज्याचं नाव आहे अरुण कट्याल, हा एका एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये कसा मार्ग काढतो हे थोडक्यात कथानकाचे सार आहे. पटकथेचे लिखाण सागर यांनी अत्यंत रुटीन पद्धतीने आणि तितक्याच प्रेडिक्टेबल स्टाईलने केलेले असल्याने मध्यंतरापूर्वी व नंतर असलेले काही 2-3 ट्विस्ट आहेत, तर हे ट्विस्ट आणि धक्के वगळता पुढे काय होणार हे अगदी सहज कळून येते. भारत आणि पाकिस्तानची दुश्मनी आणि त्याभोवतीचे कथानक यात आता काही नाविन्य राहिले आहे असं मला वाटत नाही. मध्यंतरानंतर पटकथेतील काही गोष्टी अगदीच न पटणाऱ्या आहेत. म्हणजेच आधीच्या प्लेन हायजॅकमध्ये आधीचं प्लेन हायजॅक फसलेलं असतं आणि त्यासाठी अरुणला जबाबदार ठरवून ही जी एन्क्वायरी कमिटी असते त्याला सर्व्हिसवरून सस्पेंड केलेलं असतं त्यांनी तिला. मग असे असताना सुद्धा दुसऱ्या प्लेन हायजॅकच्या वेळी नेमका अरुण त्या प्लेनमध्ये कसा काय शिरतो आणि ही माहिती त्याला कशी मिळते हे सर्व खूपच अविश्वसनीय आहे. अरुण आणि त्याची पत्नी म्हणजे प्रिया, जी भूमिका Rashi Khanna ने केली आहे, तर या दोघांचा ट्रॅकसुद्धा काही मनाला पटत नाही. मग तुम्ही विचाराल, एवढं सगळं रुटीन आणि प्रेडिक्टेबल असल्यावर योद्धामध्ये उरतंच काय? पण मित्रांनो, योद्धा जरी प्रेडिक्टेबल असला तरी वेगवान अशी पटकथा, धमाकेदार असे ॲक्शन सीन्स आणि बऱ्यापैकी छान जमलेले स्पेशल इफेक्ट्स आणि लास्ट बट not least सिद्धार्थचा जबरदस्त परफॉर्मन्स तुम्हाला अखेरपर्यंत बोर होऊ देत नाही, हेही तेवढंच खरं आहे. मी म्हणेल की एखाद्या अनुभवी दिग्दर्शकाकडे Karan Johar ने हा जर प्रोजेक्ट दिला असता तर चित्र यापेक्षा अजून छान होऊ शकले असते. चित्रपटात गीत संगीत याला अजिबातच वाव नाही आहे. सिद्धार्थच्या फिमेल फॅन्ससाठी ही बाब मात्र निराश करणारी आहे. चित्रपटाचे संवाद म्हणजे डायलॉगसुद्धा चित्रपटाची पडती बाजू आहे. खरं तर अशा प्रकारच्या फिल्मी कथेला टाळ्या मिळवणारे संवाद अपेक्षित असतात, जे इथे नाही आहेत. बाकी बॅकग्राऊंड म्युझिक असतील किंवा फोटोग्राफी असेल किंवा ॲक्शन असेल, या सर्व चित्रपटाच्या जमेच्या बाजू आहेत. सिद्धार्थसोबत Rashi Khanna आणि Disha Patni या दोघींचेही काम छान झाले आहे. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो योद्धा. नाविन्य काहीच न देऊ शकणारा असल्याने आणि अतिशय रुटीन आणि प्रेडिक्टेबल पटकथा असल्याने थोडी निराशा होते, पण त्याकडे जर दुर्लक्ष केलं तर 2.25 तासांची अत्यंत वेगवान अशी पटकथा, काही ट्विस्ट आणि ॲक्शन यामुळे तुमची करमणूक होते. आउट ऑफ 5 मी योद्धाला देईल 2.5 stars. It's an average entertainer. मित्रांनो, तुम्हाला आमचा योद्धाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.